मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 11वी भूगोल विषयाची प्रथम सत्र परीक्षेची नमुना प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत. 50 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. वेळ 2 तास 30 मिनिटाचा आहे आणि 3 पेजेची ही प्रश्नपत्रिका आहे. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. भूगोल विषयाच्या संदर्भातल्या ह्या सूचना असल्याने आपल्याला या सूचनांकडे एकदा नजर टाकायची आहे. बरेचसे विद्यार्थी, मी सगळ्या क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की सूचना आपण वाचतच नाही आहे. कमीत कमी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या सूचना लक्षात घ्याल आणि समजून घेऊन त्या पद्धतीची जी काही उत्तरं लिहिताना गोष्टी फॉलो कराव्या लागतात त्या नक्की तुम्ही फॉलो कराल, यासाठी आपल्याला सूचनांकडे लक्ष द्यायचे. पहा, पहिली सूचना होती सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. दुसरी सूचना होती प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृती आणि आलेख काढावेत. इथेही जसं अर्थशास्त्रामध्ये आकृत्या आणि तक्ते महत्त्वाचे होते, इथं आकृत्या आणि आलेख महत्त्वाचे आहेत. त्या काढणं गरजेचे, काही प्रश्नांमध्ये तुम्हाला ते इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर आहे तिसरी सूचना, रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. म्हणजे तुमच्या आकृत्या वगैरे काढण्यासाठी याच्यासाठी तुम्हाला रंगीत पेन्सिल देखील वापरण्याची परमिशन आहे. त्यामुळे तुम्ही किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणार आहात तेवढं चांगलं काम तुम्हाला करता येऊ शकतं. त्यानंतर चौथी सूचना आहे, नकाशा पेन्सिलचा वापर योग्य तेथे करावा. म्हणजे काही गोष्टी दाखवण्यासाठी जर तुम्हाला नकाशा काढण्याची गरज असेल आणि नकाशातून तुम्ही ते दाखवू शकत असाल तर नक्की त्या ठिकाणी त्याचा वापर करणं गरजेचं आहे. यानंतर पाचवी सूचना आहे, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. सहावी सूचना आहे, नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. नकाशाची जी उत्तरपत्रिका तुम्हाला पुरवणी दिली असेल ते उत्तरपत्रिकेच्या पाठीमागं जोडायची आहे. आणि शेवटची सूचना आहे, प्रत्येक नवीन प्रश्नांचे उत्तर नवीन पानावरती लिहायचे. याविषयीचं मी यापूर्वी बरीच माहिती तुम्हाला सांगितलेली होती. चला सुरुवात करूया प्रश्नपत्रिकेला. पहिला प्रश्न मित्रांनो, अ उपप्रश्न आहे, त्यामध्ये साखळी पूर्ण करा. म्हणजे यामध्ये अ गट, ब गट आणि क गट दिलेला असतो. या तीनही गटांमधले एक एक शब्द मिळून एक मिनिंगफुल घटक तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने ही साखळी आपल्याला पूर्ण करायची. यामध्ये अ गटामध्ये दिलेलं होतं वली पर्वत, स्तरीय खडक, मोसमी हवामान प्रदेश आणि चौथं होतं नदी. ब गटामध्ये चुनखडक 250 ते 2500 मिमी पर्जन्य, तिसरं होतं खनन, 4 आहे वलीकरण प्रक्रिया. आणि क गटात आहे पानझडी वने, दुसरं आहे गळई आणि तिसरा आहे हिमाचल पर्वत, चौथा आहे रासायनिक विधान. यानंतर ब उपप्रश्न आहे, अचूक सहसंबंध ओळखा. 3 मार्कासाठी 3 प्रश्न आहेत. ए विधानाने त्याचं रिझन असलेलं दुसरं विधान दिलेलं आहे. या दोघांवरून आपल्याला योग्य संबंध ओळखायचा आहे, दोघांमध्ये कशा पद्धतीचा संबंध आहे. गोठण आणि वितळण विदारण हे वाळवंटी प्रदेशास नेहमी घडते. खडकांच्या भेगातून पाणी आत शिरते आणि खडक तुटतात. याच्या संदर्भात दिलेली ही माहिती होती. त्याचे 4 पर्याय दिलेत, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. दुसरं विधान आहे, त्यामध्ये विधान दिले हिमनदीत यू आकाराच्या दऱ्या निर्माण होतात. त्याचं कारण खाली दिलेलं आहे. हिममुळे नदीपात्राचे तळ व काठ यांचे अपक्षरण झाल्याने यू आकार प्राप्त होतो. त्याचेही 4 पर्याय दिले, त्यापैकी योग्य पर्याय कोणता तो आपल्याला सांगायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, समुद्री पश्चिम युरोपियन प्रकारच्या हवामानात वार्षिक तापमान कक्षा कमी असते. त्याचं रिझन आहे येथील हिवाळे 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाचे असतात. त्याचेही 4 पर्याय आहेत, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा होता. अ गट दिलेला आहे, अचूक गट ओळखायला सांगितलं आहे. यामध्ये 4 गट दिलेले आहेत पहिल्या प्रश्नामध्ये, त्यापैकी योग्य कोणता तो ओळखायचा आहे. आणि ह्या सगळ्यांची स्क्रीनशॉट काढून घ्या, हे गट तुम्ही पाहून घ्या, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळे आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. तिसराही असाच गट दिलेला होता, त्यापैकी योग्य गट आपल्याला ओळखायचा होता. यानंतर ड प्रश्न होता, चुकीचा शब्द ओळखा, 3 मार्कासाठी. भूकंप निर्मितीची कारणे, त्याचे 4 पर्याय दिलेत, योग्य ओळखायचा आहे. दुसरं होतं भस्मीकरणाचे संबंधित घटक, 4 दिलेत, कोणता आहे तो ओळखायचा होता. तिसरं होता तैगा हवामान प्रदेश, त्यामध्येही 4 प्रदेश दिलेत, त्यापैकी योग्य कोणता आहे तो ओळखायचा होता. यानंतर प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा, कोणते 3 लिहायचे होते 9 मार्कासाठी. पहिला होता भूपृष्ठ लहरींना भूकंप छाया प्रदेश नसतो. दुसरा होता उतार हा विस्तृत झिजेतील मुख्य घटक आहे. आणि तिसरा होता विषुववृत्तीय प्रदेशात ऋतू आढळत नाहीत. यानंतर 4 आहे, सर्व कारकांपेक्षा सागराचे कार्य विश्रांतीशिवाय चालते. पाचवा आहे दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. प्रश्न तिसरा, फरक स्पष्ट करा, कोणतेही 3 9 मार्कासाठी. मार्केली प्रमाण आणि रिस्टर प्रमाण, 2 विदारण आणि अपक्षरण, 3 वाळूचा दांडा आणि पुरण, 4 वर्षावने हवामान प्रदेश आणि सॅव्हाना हवामान प्रदेश, पाचवा यू आकाराची दरी आणि व्ही आकाराची दरी. प्रश्न चौथा, जगाच्या नकाशात पुढील बाबी योग्य चिन्हे व सूचीद्वारे दर्शवा, कोणतेही 5 5 मार्कासाठी. पहिला यामध्ये दिला होता किलिमांजरो, चिली देश, कलहारी वाळवंट, हिमालय भूकंप क्षेत्र, भारतातील मान्सून हवामानाचा प्रदेश, अंदमान निकोबार, ग्रीनलँड. यानंतर पाचवा प्रश्न आहे, टिपा लिहा, अपपर्णन, भूछत्र खडक, पर्वतीय प्रदेश. यानंतर प्रश्न सहावा, उतारा दिलेला आहे. उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. उतारा पाहून घ्या. यामध्ये 1, भारतात पाऊस पडणाऱ्या प्रक्रियेचा अंदाज कसा घेतला जातो? आपल्या देशातील हवामानाचे अंदाज कोणत्या कारणांमुळे किंवा अभावामुळे 100% खरे ठरत नाहीत? पावसाचा अंदाज कोणत्या परिस्थितीत योग्य ठरू शकतो? उतार्यात आलेली भारताची हवामानातील भौगोलिक परिस्थिती कोणती? यानंतर आकृती काढून त्यांची नावे द्या. असममितवली, तरंगघर्षित मंच. अशा प्रकारे मित्रांनो ही होती जॉग्रफी विषयाची प्रश्नपत्रिका. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या विषयांच्या प्रश्नपत्रिकेसोबत. तोपर्यंत नमस्कार.